कसं आहे माहिती आहे का, पराठीवर कपाशी. तर बघा आता इथे औषध तयार करणं सुरू आहे. खूप मस्त असं आलं आहे आणि आपल्याकडे सगळेच किती सुंदर असं वातावरण आहे बघा. तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? तर मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असणार अशी मी अपेक्षा करते. तर बघा आज आपल्या धानावर फवारणी मारायची आहे आपल्याला. ही फवारणी आहे दुसरी, पहिली फवारणी आधीच झाली, आता ही फवारणी दुसरी आहे. आणि आपलं धानाचं शेत बघा किती सुंदर असं शेत दिसत आहे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा हिरवंगार असं आपलं धान आलं आहे. तर बघा आता इथे औषध तयार करणं सुरू आहे मंडळी. आपलं धानाला फवारणी आहे त्याचं. किशोरी तर पाय देईन तर पडन काय खाली? नाही जमत?
नाही जमत. ते चुंगडी घसरून जाईल तर पुन्हा इकडे पाणी आमचं मग.
हो हो बरं बरं नाही देत. घ्या. बघा आता हे आपलं औषध तयार करून घेतलं आहे. आणि आता हे बघा असा पंप घेतला आहे पाठीवर आणि आता मारायची आहे फवारणी. आणि आता मी सुद्धा बघणार आहे फवारणी. मागच्या वर्षी सुद्धा बघितली होती फवारणी मारून धानावर आणि आता सुद्धा मारणार आहे. तर बघा आणि बघा आता आपलं हे बघा हे पाणी किती मस्त असं आलं आहे. काढता काढा हे काढ. हे बघा खूप मस्त वाटते मंडळी या अशा पाण्यामध्ये. आणि हे आमचं असं हिरवंगार असं शेत. इथे जास्त खोल आहे त्याच्यामुळे मग इथे पाय देणार नाही मी, आता इकून जाणार. हे बघा खूप मस्त असं आलं आहे. हे बघा खरंच या शेतामध्ये येऊन ना एकदम मन असं प्रसन्न होते, कारण धानच तसं आहे आपला आणि आपल्याकडे सगळेच पिकं होतात, थोडे थोडे सगळं लावतो आम्ही. तुम्हाला माहीतच आहे सोयाबीन कपाशी ते पण असते आणि सोबतच हे थोडंफार ही भात शेती. तर खूप छान असं शेत आहे. आणि बघा तिकडे अशी फवारणी मारणं सुरू आहे आणि तिकडे फवारणी त्या बांधीत मारणं सुरू आहे. आणि ती बांधी झाल्यानंतर आपल्याला इकडली बांधी मी मारणार आहे, ही बांधी.
कारण तिथली आधी होणं आवश्यक आहे, मग मी इकडली मार मारणार आहे. कारण शेतकरी म्हटलं तर प्रत्येक काम हे आपल्याला यायलाच हवं, नुसतं शेतकरी म्हणून चालत नाही. आणि काही भाऊ बंध असे कमेंटसुद्धा करतात की फक्त दाखवता पण काही करत नाही, म्हणून तुम्हाला दाखवतो सुद्धा आणि करतो सुद्धा. कारण प्रत्येक काम येते पण व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ काढावं लागते, त्याच्यामुळे मग सगळं काम हे दाखवणं शक्य होत नाही. पण आता मी आजची फवारणी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. आणि हे बघा आपला धुरा, आणि धुऱ्याने बघा कशी झाडं वापलेले आहे, खूप असे झाडं मोठे मोठे, मागच्या याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल छोटे छोटे झाडं होते आणि तेच झाडं असे खूप वाढून असे आलेले आहे. तर आता ते या उन्हाळ्या म्हणजे उन्हाळ्यात, आता हिवाळ्यात नाही करणार आहे आम्ही हे काम, कारण हिवाळ्यामध्ये आता हे धान <clears throat> धान वगैरे कटाई झाल्यानंतर पण दुसरं पीक घ्यावं लागते, त्याच्यामुळे सारखे अशी कामं असतात आम्हाला. दुसरा हे बघा खूप मस्त वाटते मंडळी या अशा पाण्यामध्ये. आणि हे आमचं असं हिरवंगार असं शेत, इथे जास्त खोल आहे त्याच्यामुळे मग इथे पाय देणार नाही मी, आता इकून जाणार. हे बघा खूप मस्त असं आलं आहे. हे बघा खरंच या शेतामध्ये येऊन ना एकदम मन असं प्रसन्न होते, कारण धानच तसा आहे आपला आणि आपल्याकडे सगळेच पिकं होतात, थोडे थोडे सगळं लावतो आम्ही. तुम्हाला माहीतच आहे सोयाबीन कपाशी ते पण असते आणि सोबतच हे थोडंफार ही भात शेती. तर खूप छान असं शेत आहे. आणि बघा तिकडे अशी फवारणी मारणं सुरू आहे आणि तिकडे फवारणी त्या बांधीत मारणं सुरू आहे. आणि ती बांधी झाल्यानंतर आपल्याला इकडली बांधी मी मारणार आहे, ही बांधी, कारण तिथली आधी होणं आवश्यक आहे, मग मी इकडली मार मारणार आहे. कारण शेतकरी म्हटलं तर प्रत्येक काम हे आपल्याला यायलाच हवं, नुसतं शेतकरी म्हणून चालत नाही. आणि काही भाऊ बंध असे कमेंटसुद्धा करतात की फक्त दाखवता पण काही करत नाही, म्हणून तुम्हाला दाखवतो सुद्धा आणि करतो सुद्धा. कारण प्रत्येक काम येते पण व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ काढावं लागते, त्याच्यामुळे मग सगळं काम हे दाखवणं शक्य होत नाही. पण आता मी आजची फवारणी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. आणि हे बघा आपला धुरा, आणि धुऱ्याने बघा कशी झाडं वापलेले आहे, खूप असे झाडं मोठे मोठे, मागच्या याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल छोटे छोटे झाडं होते आणि तेच झाडं असे खूप वाढून असे आलेले आहे. तर आता ते या उन्हाळ्या म्हणजे उन्हाळ्यात, आता हिवाळ्यात नाही करणार आहे आम्ही हे काम, कारण हिवाळ्यामध्ये आता हे धान <clears throat> धान वगैरे कटाई झाल्यानंतर पण दुसरं पीक घ्यावं लागते, त्याच्यामुळे सारखे अशी कामं असतात आम्हाला. त्याच्यामुळे मग आता आम्ही, माहीत आहे मला गहू घ्यायला लागते, मला माहीत आहे, बरं तुम्ही सांगा आता, कट करून टाका व्हिडिओ. आणि हे बघा आता हा किशोर औषध तयार करत आहे. हे बघा आणि हे बघा औषध, आणि ही नाली आहे म्हणजे तिथून पाणी करणं सुरू आहे आपल्या धानाच्या बांध्यामध्ये. आणि हे बघा, हे बघा हे पाणी असं वाहत आहे. आणि हे बघा, तर ही आहे धानावर आपल्या दुसरी फवारणी. आणि बघा धान किती असा वाढून आला आहे, खूप असा वाढून आला आहे धान. आणि फवारणं करणं एवढी सोपी नाही, व्हिडिओमध्ये बघणं तेवढं सोपी आहे तेवढं फवारणी ही सोपी नाही. खूप कठीण असते ही धानाची फवारणी, कारण पाय गळते, किती किती गाळण आहे याच्यामध्ये, चिखल आहे आणि अशा चिखलामध्ये ही फवारणी करावी लागत आहे. आणि वरून तोंडात औषधही गेलं नाही पाहिजे. आणि पाठीवरचा असं पंप, त्यात ही फवारणी, आणि भरपूर असं अवघड आहे. सोपं दिसते तेवढं सोपं नाही आहे हे. तर अशा प्रकारे बघा मंडळी आमची अशी फवारणी सुरू आहे.
येथून या आणि येथून लागा मग. येतं तिथे दबाव ते राहिलं नाही ते. पलटा इकडून इकडे या इकडून.
तर बघा मंडळी अशी आपल्या धानामध्ये फवारणी सुरू आहे आणि धान खूप वाढून आलेलं आहे. आता मस्त असं धान वाढून आलेलं आहे. तर आता बघू, आणि लोंबई आले आहे बघा धानातले. तर बघा अशा प्रकारे ही आपली फवारणी. तर बघा मंडळी कसं आहे माहिती आहे का, पराठीवर कपाशीवर कोणत्याही याच्यावर झालं फवारणी करणं ही सोपी असते, पण हे धानाची शेती जी असली धानावर फवारणी अत्यंत कठीण असते. कारण कसं आहे, चिखल असते खाली आणि टोंगळ टोंगळ असं पाय फसतात आणि असे पाय फसले पाय फसून अशी फवारणी मारायला लागते. खूप कठीण असं संघर्षमय जीवन हे आमच्या शेतकऱ्याचं आहे. पण फक्त दहा मिनिटाच्या किंवा दोन मिनिटाच्या रीलमध्ये हे एवढं कठीण जीवन तुम्हाला कधीच दिसणार नाही. तर असं आहे, असं संघर्षमय जीवन आहे. त्यातच ही हा दुष्काळ आला होता, म्हणजे खूप असा पाऊस पडला होता, तरीही शेतकऱ्यांनी काही हार मारली नाही, कारण जे गेलं ते गेलं, पण जे आहे ते तरी आपलं आहे असा विचार करून आमचा शेतकरी आजही आपल्या शेतामध्ये राबतोय. तर अशी कंडिशन आहे मंडळी आमच्या या शेतकऱ्या. आता आपल्याला जेवण करायचं आहे, धानाची फवारणी आत्ताच झाली आहे. तर बघा आता डब्बा आणला आहे, हे बघा हा विया. आता डब्यामध्ये बघा काय काय आहे. किशोर सुद्धा आहे इथं, ये समोर किशोर थोडासा.
किशोर, मी आणि हे आता हे यायची आहे. आता आम्ही तोपर्यंत तोपर्यंत आम्ही आता हे असा डबा आपला काढून घेणार. डबा काढ किशोर. हे बघा किती सुंदर असं वातावरण आहे बघा. आणि अशा ह्याच्यात जेवणाची मज्जा ही एकदम भारी. बघा आता पत्तागोबीची भाजी. हे बघा हा भात आहे, ही आहे पत्तागोबीची भाजी, हा आहे भात. भारी जेवण आहे हे बघा. आणि आता आपण आता इथे जेवण करणार आहोत. जेवण करूया इथेच. हे बघा ही पत फुलगोबीची भाजी मोठा एकदम मस्त. पण ऊन खूप वाढला आता.